नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur शहरामधील केबीपी चौक ते सरगम चौकाच्या दरम्यान रस्त्याचं काम चालू आहे. या रस्त्यावर पंढरपूरकर आपण सावधतेनं प्रवास करा, कारणही तसंच घडलंय. याच मार्गावर अहिल्या हॉटेल नजीक एका साठ वर्षीय वयोवृद्धाचा काल अपघातामध्ये मृत्यू झालाय. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना नेहमीप्रमाणे आमची एक कळकळीची विनंती आहे. आपण जर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच करा, कारण आपण आमच्या बातम्या या फक्त आमच्या यूट्यूब चॅनलवरच पाहू शकताय.
पंढरपूर पुणे रोडवर सरगम चौक ते केबीपी कॉलेज दरम्यान काल रात्री घडलेल्या अपघातात एका वयोवृद्ध नागरिकाचा मृत्यू झालाय. समजलेल्या माहितीनुसार काल दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास येथील अहिल्या हॉटेल समोर भरधाव वेगात आलेल्या एका स्विफ्ट गाडीने ॲक्टिवा गाडीला जोराची धडक दिली. यामध्ये ॲक्टिवावरील इसमाचा जागीच मृत्यू झाला. शशिकांत भानुदास थोरात वयवर्ष साठ असे अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचे नाव असून ते येथील धनश्री हॉटेलमध्ये वेटर होते. रात्री कामावरून घराकडे परतताना त्यांच्या दुचाकीला स्विफ्ट कारने धडक दिली. यामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान क्रांतिसिंह नाना पाटील चौक ते सरगम चौक या मार्गाचे काँक्रिटीकरणचे काम सध्या सुरू असल्याने या मार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी असते. त्यामुळे या मार्गावर प्रवास करताना वाहनधारकांनी आपल्या वाहनाचा वेग कमी ठेवून सावधगिरी बाळगणे गरजेचे बनले आहे.